नमस्कार मित्रांनो, तर आजची एक नवीन योजना घेऊन आलेलो आहोत. तर यामध्ये कडबा कुट्टी मशीन तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन कशा प्रकारे भरू शकता, तर कडबा कुट्टी योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, शेतकऱ्यांना पशुपालनासाठी प्रोत्साहित करणे, हे जे काही या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर या योजनेच्या अंतर्गत जे काही कडबा कुट्टी मशीन या योजनेच्या अंतर्गत दिली जाते. तर महाराष्ट्रामध्ये ही जी योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही दोन पद्धतीने ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकता. तर यामध्ये शेतकऱ्यांना जे काही कडबा कुट्टी या जे काही तुम्हाला मिळणार आहे, यामध्ये तुम्हाला अनुदान सुद्धा या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर त्यामध्ये 50% अनुदान इथं तुम्हाला मिळणार आहे. तर राज्यातील शेतकरी तसेच पशुपालक जे काही या व्यवसायासाठी जे काही कडबा कुट्टी मशीन त्यांना आता मिळणार आहे. तर यामध्ये जे काही लाभार्थ्याची निवड करताना त्यांना 30%, महिला लाभार्थ्यांना 3%, अपंग झालं असेल तर त्यामध्ये 3% यामध्ये समावेश केला जातो. तर त्यामध्ये काही आवश्यक अटी आहेत, त्यानंतर काही शर्ती आहेत. तर त्यामध्ये म्हणजे मूळ म्हणजे अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, अर्जदाराकडे पशु असणे आवश्यक आहे. जे की बेसिक बेसिक गोष्टी आहेत ते तुम्हाला यामध्ये लागणार आहे. तर त्यासाठी आता तुम्ही महाडीबीटीवरून यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर महाडीबीटीवरती ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, तर त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, सातबारा, त्यानंतर बँकेचा तपशील जे की त्यानंतर आधारला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्ही घरबसल्या तुम्ही महाडीबीटीवरती रजिस्ट्रेशन करून या कडबा कुट्टी अनुदानासाठी फॉर्म भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, त्यानंतर जे काही तुम्हाला आता डॉक्युमेंट सांगणार आहे ते ऑफलाईनसाठी सुद्धा आहे. तर त्यामध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँकेचा तपशील, मोबाईल नंबर, ईमेल ID, उत्पन्नाचा दाखला, कडबा कुट्टी मशीन जे काही खरेदी केलेल्याची बिल जे की तुम्हाला यामध्ये अपलोड करून त्याचे जे काही अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा होईल. जनावरांचा विमा केल्याचे प्रमाणपत्र, जे की तुमच्याकडे जनावरे असतील त्याचे त्यांना जे काही विमा त्याचा काढलेला असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. जे की तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाडीबीटीच्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही जे हा जो फॉर्म आहे ते भरू शकता. तर महाडीबीटीवरती भरपूर योजना आलेल्या आहेत. तर तुम्हाला जर त्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यामध्ये कडबा कुट्टी मशीन आहे, ट्रॅक्टर अनुदान आहे, रोटर आहे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन अशा भरपूर योजनेचा लाभ तुम्ही या महाडीबीटीवरून घेऊ शकता. तर महाडीबीटीवरती रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, तर तुम्हाला जे की या खरेदीसाठी तुम्हाला यामध्ये 10,000 रुपयाहून अधिक जे की तुम्ही जेवढी मोठी कडबा कुट्टी मशीन घेतली तर त्यामध्ये तुम्हाला जास्ती अनुदान यामध्ये मिळणार आहे. तर मिनिमम 10,000 रुपये अनुदान जे की कडबा कुट्टी या मशीनसाठी तुम्हाला देण्यात येते. जर यासाठी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल व फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.